ए
कायच
पुढं मागच्या जास्त होतं याच्यापेक्षा
होते.
होते रे तळेबेळी एकदम. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता घरी आहे मी आणि घरी जरा झोपलो होतो आणि आव तर पार चित्र झालं तर जाऊ द्या. तसं आता मी केस कापायला जाणार आहे, जरा दाढी बिडी करतो तिकडे जाऊन. तर घराला कुलूप बिलूप लावून आणि जाऊ केस कापायला. आणि जसं काल तुम्हाला म्हणलं होतं गावची यात्रा आहे, तर तिकडे पण आपण एका कुस्त्या बघायला जाऊ थोड्या वेळाने. तर चला जाऊ आता केस कापू आधी. आपण आहे का केस कापायचं कॅन्सल केलं, कारण की मम्मी म्हणली केस नको कापू आज, उद्या काप, शनिवारी आज आणि हनुमान जयंती पण आहे. तर चला आता आम्ही कुठं आलो बघायचं आहे का, रस प्यायला आलोय, बायपास जवळ आहे. चला रस पिऊ पटापट आणि जाऊ नंतर खिंडीमध्ये कुस्त्या बघायला.
नारळ लाव ना.
<laughs> वाम्या, ए वाम्या, जा ना खेळायला, खेळायला जा ना. का Nagadwadi cha घाट वरती म्हैस जाणते यावेळेसला बरं अख्ख्या घाटामध्ये मंडप आहे बार, कारण की ऊन मोक्कर असते. बाहेर गेलं ना हाटल्या यावेळेसला नात खुळा करून टाकले मग.
भारी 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 केलं, भारी केलं. मग काय मा पेपर आहे उद्या.
आणि उद्या हाटल्याचा पेपर आहे म्हणून हाटलं नाही आहे. घाट बघा, इकडं भुंगे इकडं भुंगे, भुंगे कमी वाटतं या वर्षी, पुढं मागच्या वेळेसला जास्त होतं याच्यापेक्षा होते रे.
कायच होते.
तळेबेळी एकदम नातखुळा केली. हे काळ का दिसते एवढं? या का इकडं घाट बीट आजूका चालले आणि संध्याकाळी तिकडं तमाशा आहे, तमाशाचं पण नियोजन चालू आहे तिकडं. मंडप बिंडप टाकीत मोठा. आधी सगळे माणसं झोपलेत आता सध्या, तर जाऊ तिकडे. चला तू येईन माही कुस्ती लाव, चालतंय का?
उद्या उद्या चालला का तू?
उद्या सकाळी 5 वाजताच म्हणते मला सोडायला चल.
अरे भाई, हात पाय तुटलेत नाही, सगळी कामं आणि तोलात टाकायची बघ.
अरे अरे हे आपल्या इथलचीच पोर आहे का ते?
परत कुठे गेला? कुठे गेला?
समोर गेला. चल तिकडून दिसत नाही.
तिकडून जाऊ, तिकडून. इकडून काय दिसत नाही.
हवा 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 इथे आताच आलाय. ए इथे इथे माहिती उतर चल.
रोहित भाऊ तिकडे आहे, तिकडे पुढं खेळा ना परत तू.
परत तू ये ना. गाड्या गाड्या.
होय.
आम्ही पाहिजे पण घेतलं जाऊ.
मी पाहिजे तुम्हाला 20 रुपये, 300-400 रुपये कुस्ती जा.
मागच्या वेळेस खेळले
मग यावेळेस काय आता काय पुरी नाही कोण नाही पुरी बाबा जा
ते लय मोठे. एंडिंगला एंडिंगला मोठे झाले.
नाही नाही ते बारीक 10-20 रुपयाची नाही काय, 300-400 काय.
300 रुपये काय? मी 10 रुपये वाला आहे. इथे टेक्निक लय असते.
बाबा मध्ये चाललंय कसं रे?
बाट्याची लावू एकदा.
ए अंकल
आता ना दिसत नाही त्याला बाळा, नाही पुढे उभं कर त्याला.
सावऱ्या सावऱ्या
बघू ना काय म्हणते.
ए हात आले का? पहिला हात याला आणला. हात आले का?
आयुष ते आहेत ना, त्यांना घरी सोडतो परत. इथंच आहे ना तू? इथंच समजाव नको पुढं.
हा
यार ते परत खेळत आहे.
कोण तो पुढचा?
ते हारले ते.
हा
बाजूला त्यांना बघूया.
ए खतरनाक. नाद नाद.
त्याला चांगला बरं त्याला.
घे घे, उलटा कर. तो कायच उचलतोय त्याला. घे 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 घे, पड पड पड. ए पडलं, थोडा थोडा राहिलं.
नाही पडला, नाही पडला.
पडला थोडा.
अरे भाई साहब.
पडला तू. नाद तो.
कोण?
ए याला भेटते का नाही जोडीदार कोणी?
मला उतरावं लागतं वाटतं.
जातो का?
हजार लागेल.
याच्यासोबत 2000 म्हटलं जाशील का तू?
हजार वेळ आहे, हा रोज येतो मोठाच्या माझ्यापेक्षा.
हा.
वजन जास्त आहे रे बाईकांचं. हे जा, हे जा, जा, खेळा खेळा.
या दोन.
लागेल 500-1000 रुपये.
लागली बरं का दोघांची.
किती लागले त्यांचे?
500 जिगरा लावा होतो बाई खेळायला.
तू तर गेला.
नाही नाही खेळणार.
कधी?
अरे टेक्निक आहे रे यांच्याकडे बाई, काहीच नाही.
अंधार पडायचं परत.
गेला आला बघ.
आता मग का फिक्सिंग काय झालं तरी 1000 रुपये.
ए धर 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 लय धर.
इकडून ये. नाही, मला नाही खेळायचं.
अरे पड नाद नाद नाद.
हे खेळतो काय सोबत? कोण?
हे चल थोडं
कपडे नाही रे आपल्याकडे, उगाच काय खेळून फायदा नाही.
हे कपडे काढून खेळायचं तुला. कपडे कुठे कपडे घाल.
अरे तो कुस्ती खेळणार आहे ना, मला काय येत नाही. हा, मी लुंगी बिंगी ठेवतोय.
ए अरे अरे हो, अरे हो,
हे बघ हे.
अरे बाई तू खूप भारी खेळणार रे माणूस बाई.
पॅक करायचं. अरे अरे अरे, चांगलेच भेट खेळणार आहे.
सोड सोड सोड. आहा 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 हो अरे हो, हे घे पडलं, घे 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 घे. नाद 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 नाद.
हा, कडक.
एक नंबर बा.
एक असते, एक असते.
कितीची?
अरे हा चांगलाच प्लेअर वाटतो बरं का पुढचा.
तो बघ ना दुसरा.
बावड्या कंपनीवर लक्ष दे. कंपनी कोणती आहे?
अरे हो, अरे हो.
अरे अरे धरला धरला धरला.
ओय! नाही नाही, टाकलं नाही, टाकलं नाही.
अरे नव्हतं, खेळू द्या ना मामा.
<laughs> पाट लागली, विषय संपला एक साईड.
हा, पोरं
नाही नाही, नंतर ते का सोडलं त्याला द्या.
त्यांची बघा रे. पागल आयो आयो. मेन कुस्ती में पकडी लोक.
मध्ये आले. हो, कोण जिंकते?
लय जबरदस्त आहे रे.
दोन्ही ताकद रे बरोबर.
काय गिल्ले आहे त्यात रे.
पडला पडला पडला.
नाही पडणार, नाही पडणार. कसा कसा
चालू काय चालू?
हे काय चालू आहे नक्की? कुस्ती चालू आहे का? अरे तू थोडा लांब वर जातोय का? हे पडला.
हा.
शट, बघून नाही दिला. ए
रगाव जाते ती तुम्ही येडे.
अरे एक नवर का?
चलो चलो चल, दर्भ पडला.
ए, अयो धरला.
अरे भाई साहब.
अरे सारखा बाजूला. शाबास. पकडे पकडे पकडे.
ए सोडू नको बघ.
फेक फेक फेक.
दुसरा ठोकात. ए डाव घ्या.
अरे आई ग यार. एक ना
हॅलो, अहो इथं यात्रेत आहे, बोला ना.
सागर सागर सागरला घ्या.
काय तुमचा काय आवाज येत नाही?
बाबा सोबत कोण कुस्ती खेळणार आता?
शेट आठवत नाही नाही.
वाडीत. हा हा, बोल ना. हा, बरं बरं, पोहोचतो ना.
खाली बसला आणि देत बसला.
मित्रांनो, आता आलोय दुकानावर आपण. कुस्त्या झाल्या तर आणि आता गिऱ्हाईकांना मी चपला दाखवल्या त्या, तर त्या चपला देऊ ठेवून आपण. आणि आजची व्हिडिओ लई मोठी झाली, कारण की कुस्त्या भरपूर होत्या, पण मी मधून चालू सोडून. तर उद्या पण व्हिडिओ येणार आहे, उद्या पण काहीतरी आहे स्पेशल, ते तुम्हाला उद्याच कळेल काय आहे. तर चला आजची व्हिडिओ बस आपण इथं संपू, भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर चॅनल नवीन असेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू उद्या. जय श्रीराम.